नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे दीपक पाटील.
नमस्कार.
आणि सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
आप्पासाहेब अण्णाजी आरोठे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत, दुय्यम अन्नद्रव्ययुक्त बोनमिल पावडर, कॅल्शियम फॉस्फरसयुक्त, तर याचा जो तुम्ही बेसल डोस भरलेला होता
हो. हो.
डाळिंबासाठी, तर तुम्ही काय सांगू इच्छिते की हे जे बेसल डोस आता इतर तुम्ही रासायनिक वापरायचे याच्या अगोदर आणि आता तुम्ही बायोलॉजिकल वापरलेलं आहे, तर याचा काय असर वाटतोय तुम्हाला?
हो. हो. प्लॉट म्हणायला तर साडेचारच महिन्यात झालेला आहे. अजून दीड एक महिना प्लॉटला टाईम असल्यामुळं तरी पण प्लॉटची ग्रोथ आहे ती खूप चांगली आहे.
बरोबर. बरोबर.
पानांची संख्या चांगली आहे, पानं पत्ती पण शेवटपर्यंत चांगली टिकलेली आहे.
चांगली टिकलेली.
हो, आणि बोनमिलमधून त्याला जी कॅल्शियमची ग- गरज होती ती पण फळांना मिळाली.
बरोबर मिळालेली.
हो, त्याच्यामुळे साईज पण होणार आहे अजून ते.
तर आम्ही गाजरे पाटील यांच्या प्लॉटवर ज्या टायमाला बेसल डोस भरायचा होता त्या टायमाला प्लॉटवर आलो होतो आणि आम्ही यूट्यूबला व्हिडिओ पण टाकलेला होता. तर त्यांनी त्या टायमाला मिक्स खात जे बेसल डोस करत होते त्या टायमाला मी प्लॉटवर आलो होतो आणि त्यांचा यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला होता. तर आमच्या समोरासमोर व्हिडिओ हे टाकलं त्यांनी बेसल डोस आणि आज आम्ही त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत. तर त्यांना असं वाटतंय की ही जी फळाची संख्या आहे फुल प्रमाणामध्ये फळाची संख्या आहे आणि जवळजवळ हार्वेस्टिंगला अजून जवळजवळ दीड ते दोन महिना अवकाश आहे.
हो.
आज क्वालिटी जर बघितली तर एकदम सुपर क्वालिटी माल आहे आणि फळाची संख्या खूप आहे. म्हणजे जी फळ जर बघितलं तर खूप प्रमाणामध्ये एका झाडावर ना एका झाडावर जवळजवळ दीडशे पावणे दोनशे फळाचं हे आहे एकसारखं, म्हणजे चांगली क्वालिटी.
दीडशे पावणे दीडशे पावणे दोनशे.
तर गाजरे पाटील तुम्ही काय सांगू इच्छिते की हे जे बायोलॉजिकल तुम्ही वापरताय, आता द्राक्षाला पण वापरलं आपण, द्राक्षाचा व्हिडिओ बनवला खरड छाटणीचा, काळी चांगली बनलेली आहे आणि तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर मला आनंद झाला की म्हणजे खूप लोकांचे फेल जाता प्लॉट.
हो.
पहिला मुद्दा म्हणजे त्यांचं फुलंच निघत नाही, फळाची संख्याच राहत नाही, तर तो उत्पन्नाचा विषयच येत नाही आणि तेलाच्या समस्या असतात.
नाही, त्याला त्याला समस्या बऱ्याच ठिकाणी.
तर आपलं बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरल्यामुळं आज जर बघितलं तर फळाची संख्या जवळजवळ दीडशे प्लस म्हणताय तुम्ही, तर ते आहेच याच्यावर.
हो.
आणि तसे इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
निश्चितच रासायनिक ना रासायनिक खतांचा कमी वापर करून आपण ऑर्गॅनिक खतांकडे कल घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी आणि ती वापरली पाहिजे.
हां हां बरोबर, आणि दिवसेंदिवस जे रासायनिक खताचा मारा टाकल्यामुळं जमीन जी डिपसॉइल होते, जे की जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण वाढतंय, एन पी केचा मारा टाकल्यामुळं इतर अन्नद्रव्य मिळत नाही, दुय्यम अन्नद्रव्ये, तर पिकाला जर इतर अन्नद्रव्याचा पुरवठा घ्यायचा असेल तर सगळं सांगड घालून टाकायला पाहिजे. जे की प्रथम अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये हे सगळं मिक्स करून जर टाकलं तर सर्व अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो आणि फळं वगैरे जे फुल प्रमाणात निघतं बरं का.
हो.
तर बघू शकताय तुम्ही, जर फळाची क्वालिटी जर बघितली तर एकदम चांगल्या क्वालिटीचं अजून दीड पावणे दोन महिने बाकी आहे प्लॉटला निघायला.
आज क्वालिटी एक नंबर सुपर क्वालिटीचा माल आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा, जे की फळबागायतदार, जे की प्रगतशील शेती केलेली आहे अं, गाजरे पाटलांनी, तर तुम्ही पण करा आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं डाळिंबाचं पीक आहे, फळपीक. नमस्ते गाजरे पाटील, धन्यवाद, अभिनंदन तुम्हाला.